दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य शिरपूरतर्फे शिरपूर शहर व तालुक्यातील इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या परीक्षेत ऐंशी टक्केहून अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच M P S C, U P S C परीक्षेत यश मिळविणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रम श्री लक्ष्मी लॉन्स, कालिदास वैद्य नगर, खर्दे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, थाळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक श्री मोहन पाटील, पोलीस टुडेचे संपादक श्री रत्नदीप भाऊ सिसोदिया, सो सारिकाताई पाटील, जिल्हा प्रचारक हिंदू एकता संघ, श्री बाळकृष्ण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष श्री डॉक्टर निखिल पंतवैद्यसह आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी शिरपूर शहर व तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावीत सन दोन हजार पंचवीसमध्ये ऐंशी टक्क्याहून अधिक गुण मिळविणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपल्या पालकासोबत मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्र, फोल्डर देऊन गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना पत्रकार सेवा संघ शिरपूरतर्फे अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रवदन गुजराती, श्री युवराज राजपूत, प्रदेश अध्यक्ष श्री विजय चव्हाण, प्रदेश कार्याध्यक्ष श्री विजय शुल्क, तालुका सचिव श्री योगेश पाटील, शहर अध्यक्ष श्री मयूर वैद्य, शहर सचिव श्री भरत रोकडे, शहर उपाध्यक्ष श्री अनिल वाघ, शहर कार्याध्यक्ष जितेंद्र सेठे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री दिलीप पाटील, राज्य संपर्क प्रमुख श्री रवींद्र भावसार, ज्येष्ठ सल्लागार श्री भरत पगारिया, कार्यकारिणी सदस्य श्री संतोष भोई, श्री जयपाल चौधरी, श्री गोकुळ महाले, श्री जगदीश सोनोने, श्री प्रवीण शर्मा, श्री दीपक सनेर सह सर्व सदस्य कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमप्रसंगी थाळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील काय म्हणाले ते बघूया.
ज्यावेळेस शिक्षण घ्यायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला डिग्री घ्यायची आहे, ज्यावेळेस आपल्याला स्पर्धा परीक्षा किंवा नोकरी करायची आहे, त्या विशिष्ट वेळेवर आणि विशिष्ट टाईमवर त्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि आपलं समाजामध्ये आपल्या परिवाराचं नाव कसं लौकिक होईल, आपलं समाज असेल, गाव असेल किंवा आपला परिवार असेल, याचं नाव आपण लौकिक केलं पाहिजे, या दृष्टीने आपण वागलं पाहिजे. खरंच मी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो की ते या ठिकाणी आले आणि त्यांनी चांगले मार्क घेऊन या ठिकाणी बक्षीसपत्र स्वीकारलेलं आहे. आणि पत्रकारिता आणि पोलीस यांचा संबंध कसा आहे, मगाशी हिरे साहेबांनी सांगितलंच की आम्हाला ज्यावेळेस एखादी अफवा आणि अफवाचे रूपांतर कायदा सुव्यवस्था बिघडतो आणि त्यावेळेस ज्यावेळेस पत्रकारितेतून जो काही लेख लिहिला जातो किंवा जी बातमी समाज माध्यमापर्यंत पोहोचवली जाते आणि त्याच्यातनं समज गैरसमज हे दूर होतात आणि पुढचा जो अनर्थ असतो तो टळतो आणि आमचं बरंच काम सोपं होऊन जातं. त्यामुळे पत्रकार बंधू आणि पोलीस यांचं खरंच जे समाजासाठी काम असतं, म्हणजे कायदा सुव्यवस्था असू द्या किंवा गुन्हेगारी असू द्या किंवा इतर बऱ्याच गोष्टी असू द्या, त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकारिता जे काही घडलेलं असतं आणि त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं हे खूप चांगलं काम असतं आणि ते पोहोचलं पाहिजे. त्यासाठी खरंच मी म्हणतात की भारतीय लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकारिता आणि त्यामुळे समाजाच्या प्रत्येक घटापर्यंत घटकापर्यंत या गोष्टी पोहोचतात. मी अशी विनंती करतो सर्व पत्रकार बंधूंना की असंच आपण चांगलं काम करत आहात आणि करत राहणार आहात. त्यामुळे सर्व पत्रकार बंधूंनी हा जो स्तुत्य उपक्रम गुणगौरव सोहळा आयोजित केला आणि सर्व विद्यार्थ्यांचे जे काही आपण गुणगौरव केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.